एकदम छोट्या पद्धतीने हे असं कटला दोन्ही आहे सर हा हा एका साईड ने खराब झालं हा शेतकरी बांधव त्याला पलटून एवढ्या प्रकारचं हे किती जाड आहे आणि मजबूत आहे हे सध्या कट होत आहे चारा तर इतक्या मोठ्या साईडचा आपण चारा या मधून कट करू शकतो पहा मित्रांनो मोटर सुरू करायची एकदम मित्रांनो आपण मॉल पाहितले जे की कपड्याचे मॉल असतात भांड्याचे मॉल असतात तर बीड शहरामध्ये प्रथमच आपण पाहतोय हो की कृषी क्षेत्रामधला शेतकऱ्यांसाठी जो फायद्याचा आहे तो मॉल सध्या इथं आहे तर आपण पाहूया या, या मॉलमध्ये काय काय भेटतं तर इथं मालक आहेत त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती पाहूया नमस्कार सर नमस्कार प्रथमतः आपल्या शेतकऱ्यांना आपला परिचय द्या आपला ॲड्रेस द्या नमस्कार मी जय निर्मळ प्रगती ॲग्रो मॉल जालना रोड आनंदवाडी बीड बरं सर, काई -काई सर, तर, तर सर आपल्या या मॉलमध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय भेटतं सर सर्व पाया गेलं तर आपलं खुरप्यापासून ट्रॅक्टर पर्यंत बरं पूर्ण आपल्या मॉलमध्ये भेटतं सर शेतकरी आला तर शेतकरी काहीतरी घेऊन जातो आपल्याकडून बर तर हे प्रॉपर ॲड्रेस कुठे जालना रोड आनंदवाडी देवकते वाड्याच्या बाजूला आहे आपलं सर बरं तर आपल्याकडं इथं कुडबा कट कडबा मशीन दिसते तर या मशीनचं काय सांगताना शेतकऱ्यांसाठी ही कशी फायद्याची काय बरोबर तीन, है? है सर आपल्याकडे मशीनचे तीन मॉडेल आहेत हे मोठं मॉडेल आहे आपलं प्रो मॉडेल आहे हे एक तासामध्ये ब्लेड ब्लेड बघू शकता बरं या ब्लेडला दोन्ही साइडनी धार आहे सर हा हा एका साईडनी खराब झालं हा शेतकरी बांधव त्याला पलटून टाकू शकता बरं चार ते पाच वर्षापर्यंत त्याला दुसरी ब्लेड चेंज करायची आवश्यकता नाही सर म्हणजे पाच वर्ष हा ह्याला काहीच होत नाही काहीच होत नाही पाच वर्ष शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपण इथं तुम्हाला ही जी ब्लेड दिसते तर आपल्या आवताला जशी पास असते त्याच साईडची हे त्याच आकाराची ही ब्लेड आहे तुम्ही दोन्ही साईडने पाहितलं दोन्ही साईडने मस्त असं सा एकदम धारदार ह्याला दिलेलं आहे आणि इथं जर तुम्ही पाहितलं इथं गेअर सिस्टीम आहे आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्याचे जे मुलं असतात किंवा शेतक शेतीमध्ये कसं आहे जसं आपल्याला काम पडन ज्या व्यक्तीला काम पडन ते व्यक्ती ह्या मशीनचा वापर करू शकतो साईडने जर तुम्ही बघितलं तर पूर्ण सेफ्टी दिलेलं आहे तर काय सांगताना सर की बऱ्याच आपण कडबा कुटी जी मशीन पाहतो बऱ्याचशा अशा शेतकऱ्यांच्या घटना घडल्यात कुणाचा हात गेला कुणाचे बोट गेले कुणाचा पदर अडकला तर तुमची ही जी मशीन आहे शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर आहे टनिवर बिल्ड दिले आपण हा एकदम सेफ्टी हा शेतकऱ्यांचा हात जाऊ नये बोट जाऊ नये हा हा तिथे चारा ठेवायचा हा ऑटोमॅटिक मशीन चारा कटिंग करून खाली पाडतो तर किती प्रकारचे यामध्ये चारे आपण कट करू शकतो लाकडापासून लाकूड असो आपण तुम्हाला लिंबाच्या लाकूड असून द्या प्रत्येक ऑल चारा आ, काई, आ, काई तर काय होतं काही काही वेळेस समजा दुष्काळ पडला किंवा पाऊस जर नाही आला बरोबर तर शेतकरी आपल्या गुरांसाठी जनावरांसाठी ऊस सध्या यूज करतो मग ते ऊस काही मशीन मध्ये कट होत नाही यामध्ये सर ऑल चारा म्हणून ऑल चारा ऑल चारा बर हो। तर जे चारा जे कट करण्याची पद्धत आहे तर कशी असणार आहे म्हणजे चारा कटिंग करणे सर दोन बघू शकता त्यामध्ये अर्धा इंच आणि एक इंच दोन साइज मध्ये चारा कटिंग होतो चारा इथं ठेवायचा कन्नड बेल्टवर चारा ऑटोमॅटिक मशीन कटिंग करते ऑटोमॅटिक हो सर तर त्याची प्रक्रिया कशी आहे म्हणजे तासाला तासाला ही आपलं मोठं मॉडेल आहे सर प्रो मॉडेल आहे आपलं सव्वीस हजारला सर एक तासामध्ये दीड टन कॅपॅसिटी साऱ्याची एक तासामध्ये दीड टन दीड पंधराशे किलो चारा कटिंग कर करते बर तर म्हणजे शेतीमध्ये जे मका असन जे बाज समजा जे चाऱ्याचे प्रकार आहेत ते, ते सगळे आपण ऑल यामध्ये कट करू शकतो तर हे प्राइस काय असणार आहे सव्वीस हजार प्राइस सव्वीस हजार तर सव्वीस हजार ह्याची जी प्राइस आहे तर शेतकरी हा कसा खरेदी करू शकतो ही जी मशीन आहे शेतकरी बांधवांसाठी आपण ऑल महाराष्ट्रात आपण फ्रीमध्ये डिलिव्हरी करतो सर हा बुकिंग करण्यासाठी शेतकरी बांधवांना आपलं पहिलं नाव सांगा लागतं गाव दोन मोबाईल नंबर सांग लागतात आणि एक हजार रुपये देऊन बुकिंग करा लागतं सर बाकीचं पेमेंट शेतकरी बांधवांना तालुक्या ठिकाणी मशीन गेल्यानंतर द्यावं लागतं सर त्याला अनुदान वगैरे काही हो अनुदानासाठी पात्र आहे सर हे आपले तिन्ही मॉडेल आहेत ना तिन्ही मॉडेल अनुदानासाठी पात्र आहेत सर जी प्रक्रिया आहे आपण शेतकरी बांधवांना मोफत करून देतो आपल्या तर्फे मोफत हो बर अजून एक महत्वाचं आता जे आपल्याला समजा शेतकरी आता पाहतात व्हिडिओमध्ये बरोबर शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहितल्याच्या नंतर त्यांना ही मशीन आवडती खरेदी करायची असती यामध्ये तुम्ही सांगितलं तीन प्रकारच्या मशिनीत तर हे एकदा समजून सांगा की ही मशीन काय किंमत आहे जी काय आहे आणि ह्यामध्ये कशी प्रोसेस असणार आहे सर हे आपलं सर्वात मोठं मॉडेल आहे हा प्रगतीपूर्व आपण हा हा हे एक तासामध्ये रिटर्न चारा काढतो हा ह्याची किंमत आहे सर सव्वीस हजार रुपये तालुक्याच्या किंवा जिल्ह्या ठिकाणी आपण त्यांना शेतकरी बांधवांना मोफत दिली बरं हा हे दोन नंबरचं मॉडेल आहे हा हा हे प्रगती चॅम्पियन मॉडेल आहे सर किंमत बावीस हजार रुपये बर एक तासामध्ये एक टन चारा काढतो बर आणि हे सर्वात छोट मॉडेल आहे हा हा हे एकदम तुमच्या सर्वात छोट मॉडेल आहे मिनी प्रगती मधलं म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे एकही एक समजा एक जानवर आहे ते बरोबर एक तासामध्ये पाचशे किलो चारा काढत सर पाचशे किलो हो होईस आहे वीस हजार रुपये वीस हजार रुपये तर सर अजून एक महत्वाचं तुम्ही सांगितलं की हे किंमत वीस हजार आहे बरोबर त्याची सव्वीस हजार तुम्ही सांगितली आणि हे जी तीन प्रकारच्या तुमच्याकडे मसनीत समजा शेतकऱ्यांना घ्यायच्यात व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शेतकरी पाहत असतात त्यांच्याकडे ही मशीन पोहोच करायचं तुम्ही सांगितलं तालुक्याच्या ठिकाणी आता एखादं खेडेगाव आहे त्यांच्याकडे मशीन तुम्ही पोहोच करताय कसं नाही सर तालुका जिथपर्यंत ट्रान्सपोर्ट सेवा असेल पर्यंत ट्रान्सपोर्ट असेल तिथपर्यंत आपण करतो सर त्या ट्रान्सपोर्ट कसं ट्रान्सपोर्ट सर विथ डिलिव्हरी सर म्हणजे जो मला जे प्राइस सांगितली आहे सर जिथपर्यंत ट्रान्सपोर्ट शेतकरी बांधवांना तिथपर्यंत मध्ये ना सर आपण बरं तुम्ही अनुदानाचं सांगितलं तर अनुदानाची जी प्रोसेस आहे सुरुवातीला मिनिमम किती पैसे भरावा लागते सर पैसे तर आपल्याला शंभर टक्के भराव लागतात शेतकरी बांधावनला जे अनुदान येईल त्यांच्यात नावावर येणार सर अनुदानाची जी प्रक्रिया आहे ती आपण शेतकरी बांधवांना मोफत करून देतो आणि तिन्ही पैकी कोणतं जरी मॉडेल घेतलं शेतकरी बांधवाने या तिन्ही मॉडेलला सर टेस्ट फोटे गव्हर्नमेंट चा त्यासाठी आपण जे फॉर्मची जी प्रोसेस आहे शेतकरी बांधवांना पूर्ण करून देतो सर आपण आणि जेव्हा ते मंजूर होईल शेतकरी बांधवांना तेव्हा त्यांच्या अकाउंटला सर सबसिडी येते फक्त शेतकरी बांधवच यासाठी पात्र आहेत ज्यांच्या सात बार सर हा ते पात्र पात सर या म्हणजे ज्याच्या नावावर सात बार आहे तेच पात्र आहे अगदी बरोबर आता काय असतंय काही व्यावसायिक असतात की ज्यांनी भाडेत जागा घेतलेली बरोबर त्यांनाही मशीन खरेदी करायचं म्हणतात नाही सर ज्या शेतकऱ्यांना सात बार आहे तोच यासाठी योजनेमध्ये पात्र सर या बरं तर आपल्याकडं अजून इतर काय काय भेटतं सर कृपयापासून तर ट्रॅक्टरपर्यंत पूर्ण सर आपल्याकडे पॉवर विडर पॉवर टिलर आपली नर्सरी सर नर्सरीचे झाड ऑल सर म्हणजे शेतीसाठी हो। लागणार पूर्ण आहे अगदी बरोबर तर पाठीमाग मला एक कापूस लागवडीचं यंत्र आहे त्याचं काय बरोबर आहे सर टोकन यंत्र आहे पॉवर विडर आहे पॉवर टिलर आहे हा। सर्व आहे सर आपल्याकडे हो तर सध्या तुमच्याकडे हे तीन प्रकारच्या मसनी आहेत अजून मला तुमच्या बॅनरवरती म्हणा किंवा तुमच्या माग मॉल मध्ये गिरण दिसते गिरणचं काय सांगता सर गिरण पण छोट्यापासून घरगुती गिरण आहे त्यांना कमर्शियल करायचं कमर्शियल आहे सर्व प्रकारचे आहे सर काय आपल्याकडे काय प्राइस असणार आहे मिनिमम आपण गिर्यापेक्षा दहा हजारापासून तर पन्नास हजारापर्यंत अजून एक महत्वाचं की हे जे आपल्याकडं तीन प्रकारच्या कटर मशीन आहेत बरोबर तर हे जर कसं असतंय काही शेतकरी समजा शेतामध्ये त्यांचे गोटे असतात बरोबर तिथे लाईटची सुविधा नसते तर त्याबद्दल काय सांगतात त्यासाठी सर शेतकरी बांधव ना सर, सर म्हणजे ज्यांच्याकडे सिंगल फेज लाईट आहे त्यांना आपण सिंगल फेजची ची मोटर देतो ज्यांच्याकडे थ्री फेजची ची मोटर आहे थ्री पी ची लाईट आहे मोटर देतो लाईट ची सुविधा नाही आपण इंजिन पण आहे सर इंट्रोल इंजिन आहे सात इंजन आहे बर ह्याच काय सांगताना की समजा त्याचं सांगितलं तुम्ही एक घंट्याला एवढा चारा निघतो हे सेमच स्पीड तेवढीच आहे त्यांचा स्पीड तेवढी आता ही मोठी मशीन आहे सव्वीस हजारावाली त्यामध्ये दीड चारा काढतो इंजन घ्या किंवा मोटर घ्या तर त्याचं डिझेल वर हो आहे का पेट्रोल पेट्रोल, हो पेट्रोल किती लागणार पेट्रोल सर अडीशे ते तीनशे लागणार पेट्रोल आणि अजून एक महत्वाचं की तुम्ही सांगितलं ही जी मशीन आहे लाईटवर चालती का ही मशीन हो सर तुम्ही सर लाईट चालते आणि इंजन ओपन पण चालते बरं बाय बार बार चान्स एखाद लाईट गेली तुम्ही ह्याच्यावर युज करू शकता अगदी बरोबर बरं अजून एक की तुमच्याकडे इथं चारा पडलेला दिसतोय तुम्ही इथं अशा ना म्हणजे नारळाचे टाकलेले आपण शेतकरी बांधव लाईवडी मोर्सन टाकतो शेतकरी बांधव महाराष्ट्र डायरेक्ट शेतकरी काही करतात चारा घेऊन येतात कोणता चारा घेऊन शेतकरी बांधवांना आपण डायरेक्ट सांगतो ते स्वतः त्यांच्या समोर चालू करतात शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही की तुम्हाला इथं काही असं म्हणजे जे कुटी मशीन कट केलेलं आहे इथं चारा म्हणजे ह्याला चारा नाही म्हणता येणार हे डेमोसाठी इथं मशीन मांडलेली आहे आणि तुम्ही जर प तिकडे साईडला पाहितलं तर नारळाचे फंटे दिसतात ऊस दिसतोय आणि ह्याची क्वालिटी जर बघितली मित्रांनो तुम्ही तर क्वालिटी पहा क्वांटिटी तर आपण पाहतो आहे की कोणत्याही प्रकारचा चारा त्यांनी सांगितलं कट होत आहे ह्याची क्वालिटी पहा मित्रांनो एकदम छोट्या पद्धतीने हे असं कट होतं आहे तुमचा चारा कसलाही वेस्टेज जाणार नाही ज्या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो दुग्धव्यवसायामध्ये म्हणा किंवा कुठलाही शेतीचा जो जोडधंदा आहे शेळी पालन असेल की आपल्याला सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो चाऱ्याचा सगळ्यात जास्त खर्च होतो आपला चाऱ्यावर तर मग चारा आपला वाचला पाहिजे चारा वाचण्यासाठी काय करायचं आहे तुम्ही ही जी मशीन पाहिली तर बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो म्हणजे फार्मवरती अशा मशीन असतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेफ्टी मशीन आहे ही लाईटवर बी चालती तुमच्याकडे लाईट उपलब्ध नसन तर त्याची पेट्रोलवर पण ही चालते मशीन तर मित्रांनो तुम्ही ही मशीन आपल्या फार्मवरती यूज करू शकता समजा एखादा शेतकरी आहे त्याकडे एकच जानवर आहे किंवा एक बैल जुडी त्यासाठी सध्या तुम्ही यूज करू शकता आणि असा जर चारा तुमच्या गव्हाणीमध्ये जर पडला तर तुमचा चाऱ्याचा शंभर टक्के बचत होणार आहे मित्रांनो हे चारा तुम्ही एखाद्या आपल्या बकेटमध्ये ठेवू शकता छोट्या डब्यामध्ये ठेवू शकता हे चारा कसलाच वेस्टेज जाणार नाही असा खाली जरी टाकला तरीही चारा खराब होणार नाही तर सर काय सांगताना अजून तुमच्या मशीन बद्दल सर हे शेतकरी बांधवांनी केलं सर हा आपलं डेमोच हे आहे सर किती हेवी चारा आहे शेतकरी स्वतः पाहू इथं इथं जर तुम्ही पाहितलं नारळाचे फांटे तुम्हाला दिसतात हे नारळाचे फांटे यासाठी हे जे तुम्ही जर जाडी बघितली तर जाडी पहा मित्रांनो तर एवढ्या प्रकारचं हे किती जाड आहे आणि मजबूत आहे हे सध्या ह्या मधून कट होत आहे चारा तर काय आपला एवढा असा जाड नसतो आणि एवढा असा स्ट्रॉंग नसतो पण लोकांना कसं एक विश्वास बसावा एक डेमो म्हणजे घरी गेल्याच्यानंतर आपण ह्यातून काय काय कट करू शकतो अशा प्रकारचं सध्या तुम्ही यामध्ये कट करू शकता इतक्या मजबूत मधी ही मशीन आहे आणि जर कुणाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बीड शहरामध्ये जर आलात तर काय ॲड्रेस काय सांगितला तुम्ही जालना रोड देवकतेवाडा हा त्या बाजूला प्रगती आहे करू बर तर अजून एक ज्यांना काही सविस्तर माहिती पाहिजे आहे तर सविस्तर माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सरांचा नंबर दिलेला आहे ह्याची प्रोसेस कशी आहे त्याला अनुदान कसं आहे आपण तर माहिती सांगितलेलीच आहे पण जर कुणाला जर सविस्तर माहिती घ्यायची असेल तुम्ही इथं येऊ शकता आणि इथं भरपूर प्रकारच्या जे कटर आहेत इथं तुम्हाला दिसेल छोटे मोठे त्यांचे जे तीन प्रकारचे त्यांनी सांगितले ते आणि इकडं बा साईडला जर बघितलं तुम्ही त्यांची नर्सरी पण आहे आणि अजून तुम्ही मॉलमध्ये जर आलात तर तुम्हाला त्यांनी सांगितलं दि शेतीसाठी लागणारं आसन किंवा तुमचं कुठलंही शेतकरी जर आला इथं बायचान्स कुठलीही वस्तू घेऊन जाऊ शकतो तुम्ही तर या खरेदी करा सविस्तर माहिती घ्या आणि कुणाला जर काही अडचण आली सरांना नंबर नंबरवर कॉल करा तर इथं या व्हिजिट करा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व्हिडिओ कसा आवडला काय नाही समजलं कमेंट करा चला मित्रांनो भेटूया अशात माहिती पर व्हिडिओमध्ये तोपर्यंत काळजी घ्या आणि अजून एक महत्वाचं मित्रांनो ह्याचा आपण डेमो पाहणार आहोत चला शेतकरी मित्रांनो आपण याची प्राइस पाहितली ही मशीन कशी सुरू करायची ते पाहितलं तर आता आपण पाहूया की ऑर्डर कशी करायची सर काय सांगता सर ऑर्डर करण्यासाठी शेतकरी बांधवांनी पहिले कॉल केला तर आम्ही त्यांना त्यांच्या नंबरवर पूर्ण मॉडेल चे टाकतो व्हिडिओ टाकतो कोणतं मॉडेल पाहिजे त्यांना त्यांना त्या नॉलेज सांगते किती मॉडेल चॉईस केल्यानंतर शेतकरी बांधवांचं नाव सांगायचं पहिले गाव सांगायचं दोन मोबाईल नंबर आणि बुकिंगसाठी एक हजार रुपये बुकिंग करायचं बरं बाकीचं पेमेंट मशीन त्यांना ट्रान्सपोर्ट पर्यंत आल्यानंतर द्यायचं तालुक्याच्या किंवा जिल्ह्या ठिकाणी आपण पाठवतो शेतकरी बांधवांना बर बर तर ही जी मशीन आहे ह्याचा एखादा पार्ट बायचा त्यांच्यासाठी ह्यामध्ये नाही खराब होण्यासारखं बरं खराब होतं कसं शेतकरी बांधवून विळा गेला लोकांनी गेलं दगड गेला हा हा तर ह्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो हा हा आला जरी प्रॉब्लेम हा त्या बांधवचा फोटो पाठवतो आम्हाला ऑफिसच्या नंबरला फोटो टाकल्यानंतर आम्ही शेतकरी बांधायला घर करतो हा कुरिअर किंवा पोस्टरद्वारे हा त्याचा कुठलाही चार्जेस लागत नाही सर याचा माझ्या कुरिअरचा फक्त जास्त पारची किंमत आहे ती हा ती फक्त शेतकरी बांधवांनी पेड करायची तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहितलं ऑर्डर कशी करायची त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता आणि बाय चान्स तुम्ही जर या शहराच्या जवळ असताना बीड शहराच्या व्हिजिट करा इथं संपूर्ण प्रकारच्या तुम्हाला मशनी पाहायला भेटतील डेमो पाहायला भेटन आणि तुम्हाला जशी मशीन पाहिजे त्या स्वरूपाची मशीन तुम्हाला इथं मिळणार आहे शेतकरी मित्रांनो आपण हे जे कडबाकुट्टी मशीन आहे याची प्रोसेस पाहितली की मशीन कशी खरेदी करायची ह्याची प्राइस पाहितली आपण पाहणार आहोत त्याचा डेमो इथं तुम्हाला दिसतं आहे इथं डेमो मशीन मांडलेले आहे या मशीनवरती काय कट केलं जातं कसं केलं जातं किती प्रकारामध्ये केलं जातं बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो मशीन व्हिडिओमध्ये पाहतात पण ते कशा म्हणजे कशा पद्धतीने कट केलं पाहिजे ही गेरची सिस्टीम आहे नवीन शेतकऱ्यांना माहीत नसतं ही कशी हॅन्डल करायची मशीन तर इथं डेमो दिला जातो त्यांचे जे कर्मचारी आहेत ते तुम्हाला व्यवस्थित ही मशीन कशी चालवायची काय करायची सविस्तर माहिती देतात तर आता आपण पाहूया याचा डेमो या सर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपण आपण याचा डेमो पाहणार आहे तुम्ही जर इथं खाली जर पाहतलं तर या मशीन मधून चारा कसा कट केला जातो तुम्ही जर बघितलं क्वांटिटी किती मध्ये आणि ह्याची क्वालिटी बघा मित्रांनो एकदम चारा आहे जसं की भेळ असती तसं हे बघा मित्रांनो तुम्ही शेळी पालनामध्ये कुक्कुट पालनामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये असं यूज करू शकता आपण पाहूया सर राखवा डेमो तर हे तुम्ही पाहू शकता की किती लाकडाची साईज किती मोठी आहे तर इतक्या मोठ्या साईजचा आपण चारा या मधून कट करू शकतो पहा मित्रांनो मोटर सुरू करायची एकदम हे प्रॉब्लेम नाही काही नाही लहान मुलगा तयार करू शकतो एकदम काही बी टाका जनावरांवर जसं की जनावर काम करतो तसं मशीन काम करते किती बी टाका किती बी बाहेर काढतोय बघा किती तुम्ही चार आता स्टोअर करू शकता आणि दोन्ही पाहिजे शेफ्टी एकदम तुम्हाला इथून हात जाणार नाही इथून जाणार नाही इथून जाणार नाही तुम्ही काही तुम्ही काढू शकता तर ही जर तुम्हाला जर मशीन आवडली असेल तुम्ही पाहतलं आता डेमो यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा चारा टाकला त्याची साईज लहान असल मोठी असल तुम्ही म्हणजे समजा तुमच्याकडे एक जानवर आहे त्यासाठी तुम्ही ही मशीन घेऊ शकता तुमच्याकडे चार जानवर आहेत त्यासाठीही घेऊ शकता तीन प्रकारच्या मशनी तिथे तुम्ही पाहतलं तीन प्रकारच्या मशनीत एक मोठी एक छोटी एकदम त्यापेक्षा छोटी जे की पिल्लू तुम्ही पाहितलं आपण पाहितलं व्हिडिओमध्ये तर तुम्ही तर या आणि ह्या मशीन खरेदी करा तुम्ही जर ही मशीन जर खरेदी केली तर तुमच्या व्यवसायामध्ये म्हणा किंवा तुम्ही जे शेळी पालन केलं असेल त्यामध्ये तुमचा चारा व्यवस्थापनाचा पूर्णपणे खर्च वाचणार आहे कारण तुम्ही पाहितलं आपण जर असा गव्हाणीमध्ये जर चारा टाकला तर वेस्टच जातो आणि हे जर असं जर आपण चारा व्यवस्थित भरून टाकला हे चारा कुठलाही व्हायला जाणार नाही परत आपण चारा भरून ठेवू शकतो बाजूला तुम्हाला दिवसभर कुठं जायचं आहे मग टेन्शन आहे असा चारा मशीन मधून काढायचा स्टोर करायचा लहान मुलाला तुम्ही सांगू शकता हे जनावर टाका तर अशा प्रकारची शेतकऱ्यांच्या ही फायद्याची मशीन नंबर आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि सविस्तर माहिती घ्या